नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महात्मा गांधी जयंतीसाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण येथे जमलो आहोत. आज मी महात्मा गांधींबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. आज आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 155वी जयंती साजरी करत आहोत. मोहनदास करमचंद गांधी असे महात्मा गांधी यांचे संपूर्ण नाव होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई होते. महात्मा गांधींना बापू म्हणून संबोधले जाते. महात्मा गांधी यांनी आपल्याला सत्य आणि अहिंसा यांची शिकवण दिली. गांधीजींनी आयुष्यभर साधेपणा आणि स्वयंशिस्तीचा अवलंब केला. गांधीजी स्वच्छतेला खूप महत्त्व देत असत. त्यांच्या विचारांना अनुसरूनच भारतात स्वच्छ भारत अभियान राबविले गेले. आपणही गांधीजींची शिकवण लक्षात ठेवूया आणि नेहमी सत्य बोलूया, अहिंसेचा मार्ग स्वीकारूया आणि आपला परिसर नेहमी स्वच्छ राहील याची काळजी घेऊया.
जाता जाता मी शेवटी एवढंच बोलू इच्छिते की मोहनदास महात्मा होऊन, मोहनदास महात्मा होऊन या जगात झाले अमर. देशाच्या अस्तित्वासाठी, देशाच्या अस्तित्वासाठी लढले स्वातंत्र्य समर, लढले स्वातंत्र्य समर. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.